जरांगे मॅनेज करणे कपडे सरकार बदलणे एवढे सोपे नाही. महाराष्ट्रात झालेला राजकीय खेळ व कोर्ट आणि सरकारची मिलीभगत जरांगे चांगलेच ओळखून होते. या आखाड्यात कोणता डाव काम करेल हे ओळखूनच त्यांनी पाऊल उचलले. एका झटक्यात सरकार बदलणारे व कोर्टात सुद्धा तारीख पे तारीख, तारीख पे तारीखचा रंगतदार खेळ करणारे चाणक्य मुंबईत बसून जरांगेंचा लावा अडविण्याच्या वर्ग वल्गना करत राहिले. मात्र चाळीस ते शंभर किलोमीटर मराठा सरदारांची लाईन पाहून दिल्लीश्वर सुद्धा हबकले. कोर्टात ट्रेलर व रस्त्यावर पिक्चर पाहून सरकारचे डोळे पांढरे झाले. जरांगेंना टप्प्यात आणू पाहणारेच पाटलांच्या टप्प्यात आले. महाराष्ट्रात शेतकरी कष्टकऱ्यांच्या लेकीबाळा सुरक्षित नाहीत. वैष्णवी हगवणे उदाहरण झाले. पाटलांना कोर्टातून जरब बसविण्याच्या नादात सरकार तोंडावर पडले. कोर्ट आपणहून जरांगे यांच्या फासात अडकले. आझाद मैदानात आठ तासांची मुदत देता मग संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे, शिवसेना, राष्ट्रवादी ही प्रकरणे फडताळात थप्पीला लावली काय? जरांगे घरातून निघेपर्यंत भुंकणारी मंडळी शिव शिवनेरीवर गणपती बसवताच शांत शांत झाली. जरांगे पाटलांनी सरकारसह कोर्टही आपल्या तालावर लेझीम खेळायला घेतले. प्रकरण सरकार व कोर्टाने लटकवले आहे. अनेक वर्षांपासून त्यांचा फडशा पाडा. तोपर्यंत आझाद मैदानातून पाऊल बाहेर ठेवणार नाही. आंतरवाली सराटीला आता आरक्षण नाही तर मयत जाईल. आमदार खासदार फोडणे, सरकार पाडणे सर्व हातखंडे जरांगे पाटलांनी सूर्यप्रकाशात उघडे नागडे पाडले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.